आली बाजरी, फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. सहज गेले तुळजापुरी, आंबा माझी पारावरी. सहज गेले तुळजापुरी, आंबा माझी पारावरी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. सहज गेले तुळजापुरी, आंबा माझी पलंगावरी. सहज गेले तुळजापुरी, आंबा माझी पलंगावरी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. सहज गेले तुळजापुरी, आंबा माझी वाघावरी. सहज गेले तुळजापुरी, आंबा माझी वाघावरी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. फुलोऱ्यात आली बाजरी, तुळजापुरी चला शेजारी. जय दुर्गा माता की जय, अंबा माता की जय.